मित्रांनो, आता तुमच्या एक चूक तुम्हाला महागात पडू शकते. पीएम किसान योजनेच्या साईटवर एक नवीन ऑप्शन ऍड झालेला आहे. तुम्ही जर त्या ऑप्शनवरती काही माहिती भरली किंवा तिथं क्लिक जरी केलं तर तुमचे पीएम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे येणारे पैसे हे बंद होऊ शकतात. तुम्हाला जो लाभ मिळतो हा कधीच पुन्हा मिळणार नाही. तुमचे संपूर्ण येणारे हप्ते हे बंद केले जाणार. मित्रांनो, नक्की पीएम किसान योजनेच्या साईटवर असा कोणता ऑप्शन ऍड करण्यात आलेला आहे की ज्याच्यामुळं आपले पीएम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे येणारे पैसे बंद होऊ शकतात, तर याबद्दलची माहिती आपण त्या साईटवरच जाऊन बघणार आहोत. मित्रांनो, इथं पीएम किसान योजनेच्या साईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं फार्मर कॉर्नर नावाचा ऑप्शन आहे. यामध्येच पहिला ऑप्शन देण्यात आलेला आहे तुम्हाला ई केवायसी संदर्भात. जर तुम्हाला तुमची ई केवायसी करायची असेल तर ती तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं घरी बसल्या तुमच्या मोबाईलवरून ई केवायसी करू शकतात. त्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे न्यू फार्मर रजिस्ट्रेशन. जर तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल, नवीन नोंदणी करायची असेल तर ती तुम्ही इथं करू शकता. त्यानंतर status of self register farmer, CSC farmer म्हणजे सीएससी वरून सीएससी धारक हे तुमची इथं नवीन नोंदणी करू शकतात. त्यानंतर इथं तुम्हाला काही माहिती अपडेट करायची असेल तर इथं updation of self register farmer या नावावरती क्लिक करून, या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची काही माहिती अपडेट करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक 5 नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे नाव your status नावाचा. तर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची पीएम किसान योजनेचे आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत किंवा तुम्हाला जर हप्ते आले नाही तर ते का आले नाही त्याचं रिझन सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. तुमचं इथं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्ही अपडेट मोबाईल नंबर, जर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर पीएम किसान योजनेमध्ये अपडेट करायचा असेल, बदलायचा असेल तर तो तुम्ही इथं बदलू शकता. त्यानंतर खाली एक name correction as per Aadhaar, जर तुमचं आधार कार्डवरती नाव चुकेलं असेल, पीएम किसान योजनेच्या साईटवरती नाव चुकेलं असेल तर ते तुम्ही इथून अपडेट करू शकता. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन रिफंड हा याची तर काही गरज नाही तुम्हाला माहितीची, कारण इथं ज्यांना ज्यांना या योजनेचे हप्ते मिळाले आहेत आणि त्यांना ते हप्ते नको आहेत किंवा ते सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या खात्यावरती चुकून हे हप्ते पडलेले आहेत तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे, त्यांना ते पैसे रिफंड करण्यासाठी हा ऑप्शन देण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर इथं सगळ्यात खाली यायचं आहे आणि इथं तुम्ही हा ऑप्शन बघू शकतात, Voluntary surrender of PM Kisan benefits. तर हा ऑप्शन सगळ्यात महत्वाचा आहे. तुम्ही जर या ऑप्शनवरती क्लिक केलं, चुकून जरी तुम्ही इथं काही माहिती भरली, इथं या ऑप्शनवरती क्लिक केलं तर तुमचे पीएम किसान योजनेचा जो काही लाभ तुम्हाला मिळतो किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो लाभ मिळतो तर तो लाभ तुमचा बंद केला जाणार आहे. पीएम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे येणारे पैसे आता तुमचे बंद होणार आहेत. कारण भरपूर जण काय करतात की नक्की हा ऑप्शन काय आहे, Voluntary surrender of पीएम किसान बेनिफिट्स म्हणजे हा नवीन ऑप्शन ऍड झालेला आहे, म्हणून हा ऑप्शन नक्की काय आहे त्यांना काही माहित नसतं आणि ते काय करतात की हा ऑप्शन नक्की काय आहे हे बघण्यासाठी त्यावरती क्लिक करता आणि तिथं आपली बेसिक माहिती काही भरून बघतात. आता बेसिक माहिती भरल्यानंतर ते काय ऑप्शनचा अर्थ काय आहे, तुम्ही स्वतःहून तुमच्या पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ बंद करत आहात. तुम्ही या योजनेसाठी पात्र नाहीत म्हणून तुम्ही हा लाभ बंद करत आहात, त्याचा अर्थ असा आहे. आणि तुम्ही इथं तुमची बेसिक माहिती भरून जर तुम्ही इथं काही सबमिट केली माहिती, डाटा सबमिट केला तर तुमचे पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा लाभ हा बंद होणार आहे आणि पुन्हा कधीच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणून सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही या ऑप्शनवरती चुकून सुद्धा इथं क्लिक करायचं नाही, टच सुद्धा करायचं नाही किंवा आपली काही माहिती सुद्धा इथं भरायची नाही. तुमच्यासाठी अतिशय महत्वाची हे अपडेट आहेत. Voluntary surrender of PM Kisan म्हणजे तुम्ही स्वतःहून तुमचे येणारे पीएम किसान योजनेचे हप्ते बंद करत आहात. पुन्हा तुम्ही किती जरी प्रयत्न केला तर तुम्हाला पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला कोणत्याही ऑप्शनवरती चुकून जरी आपल्याला माहित नसेल तर क्लिक करायचं नाही. Voluntary surrender of PM Kisan या ऑप्शनवरती तर अजिबात क्लिक करायचं नाही. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्वाची अपडेट होती. तुमची एक चूक तुम्हाला ही मागात पडू शकते. मित्रांनो, आपण तुमच्यासाठी असेच महत्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.